गरुड पुराणानुसार पती पत्नीचे नाते कसे असावे? पुरुषांनी नक्की बघा. मित्रांनो, रात्र होण्यापूर्वी जर हे 5 कामं तुम्ही करत नसाल तर तुम्हाला पूर्ण आयुष्य पछतावा करावा लागेल. मित्रांनो, झोप ही आपल्या सगळ्यांच्या जीवनात महत्त्वाचा भाग आहे. आपण सर्वजण रात्रीचा वेळ झोपण्यासाठी उपयुक्त मानतो आणि बऱ्याच वेळी आपण अशाच वेळी झोपतो ज्यावेळेस आपण सर्व कामे पूर्ण करतो. याच दरम्यान अशी काही कामं असतात की जी तुम्हाला रात्री झोपण्यापूर्वी केली पाहिजेत. आज आम्ही तुम्हाला एक असं काही सांगणार आहोत जे रात्री उशिरापर्यंत कधीच केलं नाही पाहिजे. तसं तर प्रेमसंबंध यासाठी कोणतीही वेळ निर्धारित केलेली नाही, परंतु रात्रीचा वेळ या कामासाठी अशुभ मानला आहे. प्रेमाची इच्छुक भावना आणि लालसा रात्री 12 ते सकाळी 6 या वेळेत वाढते आणि आनंद देखील काही पटीने जास्त मिळतो. गरुड पुराणाच्या अनुसरे जी व्यक्ती रात्री उशिरापर्यंत कोणताही मुहूर्त नसताना पूजापाठ करत राहते त्यांना फलप्राप्ती होत नाही. अशी पूजा देवदेवतांच्या ऐवजी प्रेतात्मांना जाते. अर्थात अशा पूजेचे कोणतेही फळ मनुष्याला प्राप्त होत नाही. असं मानलं जातं की रात्री उशिरापर्यंत पूजापाठ केल्याने वाईट शक्ती त्या वास्तूमध्ये आकर्षल्या जातात. यासाठी मुहूर्ताच्या आधारित पूजापाठ केले पाहिजे किंवा रात्री 11 वाजेच्या आधी पूजा स्वामीपाठ आटोपले पाहिजे. त्यानंतर केलेली पूजा तांत्रिक मानली जाते. अशी पूजा मनुष्याला उद्ध्वस्त करते. आपल्या जुन्या वयस्कर लोकांनी या गोष्टी अनेक वेळा सांगितलेले आहे की रात्री झोपण्यापूर्वी हात, पाय, तोंड स्वच्छ धुतले पाहिजे, नाहीतर भयानक नकारात्मक ऊर्जेचा संपर्कात आल्याने व्यक्तींना आजारी पडण्याची शक्यता निर्माण होते. हात न धुता बेडवर गेल्याने पूर्ण घरामध्ये आजारी स्वरूप वातावरण तयार होऊ लागते. सुखी आणि आरोग्यदायी जीवनासाठी हे सर्वांना माहीत असले पाहिजे की रात्री झोपण्याच्या अगोदर एक ग्लास दूध सगळ्यांनी पिले पाहिजे. हे काम तुम्ही झोपण्यापूर्वी अर्धा तास करा. रोज रात्री झोपण्यापूर्वी एक ग्लास कोमट दूध पिणे अमृतासमान मानले जाते. त्यामुळे शांत झोप लागून शरीराला गरज असणारे पोषक तत्व मिळतात. दूध हे एक पूर्णान्न आहे. रात्री झोपण्यापूर्वी दिवसभराच्या घटकांचे आकलन करणे ही एक चांगली सवय आहे. स्व-आकलन केल्याने तुम्हाला तुमच्यामधल्या कमी चुकीच्या गोष्टींची जाणीव होते आणि त्या तुम्ही सुधारता. याशिवाय निरोगी आणि आरोग्यदायी जीवन हवे असल्यास रात्री झोपण्यापूर्वी स्वयंपाकघरात उष्टी खरकटी भांडी असू नयेत, तसेच गळके नळ देखील असू नयेत.
यामुळे रोग वाढतात. रात्री कपडे धुणे आणि वाळत घालणे खूप चुकीचे आहे. असं केल्याने तुम्ही संकटात सापडतात. सूर्याच्या उन्हात कपडे सुकवली तर कपड्यातून नकारात्मक ऊर्जा निघून जाते. परंतु रात्री चंद्राच्या प्रकाशामध्ये कपड्यामधून ही नकारात्मक ऊर्जा निघू शकत नाही. या उलट रात्री फिरणारी नकारात्मक ऊर्जा त्या कपड्यात संचार करते आणि तुमच्या संपर्कात येते. वैज्ञानिकदृष्ट्या देखील उन्हात कपडे सुकवल्याने त्यामधून सर्व किटाणू जीव जंतू देखील निघून जातात. अशा प्रकारे या काही गोष्टी आहेत ज्या गरुड पुराणामध्ये सांगण्यात आलेल्या आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, कमेंट, सबस्क्राईब नक्की करा. Thank you for watching.